आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये अनेक मंत्री कर्तव्य दक्ष आहेत, कार्यक्षम आहेत, परंतु राज्यामध्ये महसूल विभाग म्हणजे लोकांचा एक प्रकारचा कणा आहे आणि म्हणून हे महसूल विभाग कसं लोकाभिमुख करता येईल, त्याला कसं एखादं चांगलं मॉडेल आपल्याला निर्माण करता येईल, जेणेकरून संपूर्ण देशामध्ये या राज्याचं नाव लौकिक व्हावं महसूल विभागाच्या माध्यमातून, अशा प्रकारचं काम आज आपल्या राज्यामध्ये आदरणीय बावनकुळे साहेब करतायत आणि म्हणून त्याचा आपल्या सर्वांना अतिशय मनापासूनचा अभिमान आहे आणि ती जबाबदारी बावनकुळे साहेबांवर त्यांनी सोपवलं आणि आज संपूर्ण राज्यामध्ये ते प्रचार करतायत. मला एवढंच या निमित्तानं आपल्याला सांगायचं आहे की महसूल विभागामध्ये अनेक चांगले निर्णय घेऊन, त्याचा वेळ मी घेणार नाही, त्याचा उहापोह मी परत परत करणार नाही, संभाजीराव पाटलांनी केलं, साहेब पण बोलतील, अनेक चांगल्या योजना, मग ते पानंद रस्त्याच्या बाबतीमध्ये असेल, अनेक वर्षापासून आपल्याकडं जे पेंडिंग मोठा विषय होता, आपण सगळे निजाम स्टेटमध्ये राहणारे लोक आहोत, आपल्याकडे जमिनीचा प्रश्न मोठा होता, हक्क निर्माण करण्यासंबंधीचा प्रश्न मोठा होता आणि तोही त्यांनी या ठिकाणी मार्गी लावला. आणि अशा अनेक योजना आहेत, अनेक कामं आहेत, या सगळ्या गोष्टीकडे जाणीवपूर्वक लक्ष देऊन एक या भागाला, या विभागाला कसं मदत करता येईल या संबंधीचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. आपण आज पाहतोय की देशामध्ये आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एक विकसित भारत म्हणून आपण या देशाला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न मोदी साहेब करतायत. त्याच विचारानं, त्याच पद्धतीनं आपल्या राज्याला सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब एक विकसित महाराष्ट्र म्हणून या राज्याला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न ते करतायत आणि म्हणून या निवडणुकीकडं आपण एका विकासाच्या दृष्टिकोनातून पाहतो. आपल्यासमोर एक मोठा विकास आहे. आपल्याला उद्याचं मतदान म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांना मतदान आहे, देवेंद्रजी फडणवीस साहेबांना मतदान आहे, आदरणीय बावनकुळे साहेबांना मतदान आहे आणि हे विकासाला मतदान आहे. आणि म्हणून आपल्याला उद्याचं हे मतदान म्हणजे विकासाला मतदान आहे. हे अमर पाटलाला निवडून देणं म्हणजे विकासाला मत आहे, हे मी आज आपल्याला ठिकाणी सांगू इच्छितो.